असा कुठलाही प्रस्ताव शासनासमोर नाही आहे मी अडीच वर्ष महसूल मंत्री म्हणून काम केलं आहे ना त्या प्रस्तावाची कुठे चर्चा आहे ना जिल्हा विभाजनाची कुठे त्याच्यामध्ये त्यामुळं जिल्हा विभाजनाच्या जा संदर्भात ज्या बातम्या येतात त्या पूर्ण कल्पकुलित आहेत त्याला काही अर्थ नाही आहे

आमचा प्रपंच मोठा आहे राज्याच्या निर्मितीनंतर एवढा मोठा धनादेश पहिल्यांदाच महायुतीला मिळालेला आहे मी कोणत्या सरकारला त्यामुळे स्वाभाविक अपेक्षा वाढलेल्या आहेत पण मला वाटतं तिन्ही नेते एकत्र बसून माझं का मला कळत नाही कोण बाव बावड्या उठवत आहे अजून आता बजेट येतं आहे आपलं मार्चमध्ये एक रुपये पीक विम्याचा एवढा मोठा परिणाम सकारात्मक पद्धतीने शेतकऱ्यांच्याकरता झालेला आहे त्यामुळे विम्याच्याबद्दलची शेतकऱ्यांमध्ये एक उत्सुकता आहे पूर्वी मोठ्या प्रमाणात रकमा भरायच्या विमा मिळत नव्हता शेतकरी पैसे भरत नव्हता पण जो मान्य देवेंद्रजींनी एक रुपये पीक विम्याची योजना जाहीर केली आज सर्व राज्यामध्ये त्याचा एक परिणाम आहे पूर्वी विमान विमा कंपन्यांची घरं भर भरले भर जातात असा आरोप व्हायचा आता उलटी परिस्थिती आहे आता शेतकऱ्यांना एवढी मोठी मदत झाली मला वाटतं राज्याच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा एवढी मोठी मदत विम्याच्या माध्यमातून झालेली आहे